बारामतीचा सुपुत्र सूरज चव्हाण बिग बॉसच्या 5व्या सीझन मध्ये विजेता झाल्याबद्दल बारामतीमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. तर आपल्यासोबत काही युवक तरुण पिढी आहे की ज्यांनी सूरज चव्हाणचं जल्लोषात विनर झाल्याचं स्वागत बारामतीमध्ये केलं आहे. तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांना काय वाटतं एकंदरीत. तर एकंदरीत तुम्हाला कसं वाटतंय की सूरजने बारामतीचं नाव खूप मोठं केलंय बिग बॉस मध्ये?
आम्हाला फारच आनंद आहे की बारामती सारख्या छोट्या शहरामध्ये की आज मराठी बिग बॉस सीझन 5 मध्ये सूरज चव्हाण विजेता झालेला आहे. आम्ही भीमनगर हाऊसिंग सोसायटीमधील नागरिक रोज सूरज चव्हाणसाठी वोटिंग करायचो. सर्वजण मिळून रोज 5-50 पोरं घेऊन आम्ही रोज वोटिंग करायचो आणि त्याच्या आनंदामध्ये आम्हीही सामील आहे.
एकंदरीत सूरज खूप गरीब परिस्थितीतून वर आलेला आहे, पण तुम्ही सुद्धा सांगा की तुम्हाला काय वाटतंय की सूरज एकंदरीत विजय झालाय?
अत्यंत अभिमान वाटतो की बारामतीचा एक मुलगा बिग बॉसची ट्रॉफी जिंकतो आणि बस खूप आनंद होतो.
सूरज चव्हाण हा अतिशय गरीब कुटुंबातला होता. काय त्याला कुठलाही सपोर्ट नव्हता किंवा असं त्याला माहिती होती, काय माहिती होती, एकदम गरीब. तो घरात एकदम चप्पल घालून गेलता. बिग बॉसच्या घरात चप्पल होती त्या पायात अक्षरशः. तेव्हा त्या प्रयत्नात सुद्धा तो यशस्वी झाला.
प्रत्येकाने आपापलं मत व्यक्त केलेलं आहे, परंतु सूरजने इथून पुढच्या काळातही त्याच्या भविष्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम अटेंड करून अशीच यशस्वीरित्या पायरी चढावी हेच भारतीय नायकच्या माध्यमातून सांगू इच्छितो. कॅमेरा पर्सनसह मी अनिकेत कांबळे, भारतीय नायक, बारामती.